म्हणजे?
दादा संजीवन समाधी घेणार आहे ग. मावशी.
मुक्ता.
मावशी.
संसारी आसक्त माया मोहेरता,
कोण आलं रे?
ऐसे जे पतित तारावया.
चोखोबा आलेत सोयराबाईंना सवे घेऊन.
ओ चोखा म्हणे श्रेष्ठ ज्ञानदेवी ग्रंथ, चोखा म्हणे श्रेष्ठ ज्ञानदेवी ग्रंथ, वाचित सनाथ जीव हो.
1400 वरुषांचे तापी तीरवासी, 1400 वरुषांचे तापी तीरवासी, गर्व हरविले चालविले भिंतीशी.
संत कान्होपात्रा आल्या.
ओ धन्य कान्होपात्राजी झाली भाग्याची, भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणून, भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणून.
आनंदी आनंद गिळोनी राहणे, अखंडित होणे न होतिया.
गोरोबा काका आले बरं.
म्हणे गोरा कुंभार जीवन मुक्त होणे, म्हणे गोरा कुंभार जीवन मुक्त होणे, जग हे करणे शहाणे बापा, जग हे करणे शहाणे बापा.
संत सावता महाराज आले.
योगिया हृदय कमळीचे निधान, दृष्टी लागे.
झणी उतरा निंबलोण, सावट्या स्वामी परब्रह्म पुतळा, तनु मनाची कुरवंडी ओवाळा, तनु मनाची कुरवंडी ओवाळा.
ते पहा, संत नरहरी सोनार आले.
पताकांचा भार नामाचा गजर, प्रेमाचा पाझर साधू संता, संतांचा हा दास नरहरी सेवेस. राहो रात्रंदिवस नाम घेत.
गुरुदादा, अवघी पंढरीत जणू आळंदीत अवतरली आहे. संत विसोबा खेचर सुद्धा आलेत, संत परिसा भागवत, संत सेना महाराज सुद्धा आलेत.
दादा,
मुक्ते, जाऊ दे त्याला.
जाऊ दे म्हणजे कसा जाऊ देऊ गुरुदादा? अरे हाच माझा दादा ज्यानं मला गीतासार शिकवलं, हाच माझा दादा आई बनला, बाप बनला आणि आता पोरक करून चाललाय. गुरुदादा, अरे या सगुण रूपाचा त्याग तरी कसा करू रे मी? या सगुण रूपाचं दर्शन कसं त्यागू? थांबवणार रे त्याला गुरुदादा, थांबवला.
मुक्ते, ए मुक्ते, मुक्ते, अगं हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिसे, एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशी. आणि मी कल्पांतापर्यंत इथेच असणार आहे. ठाऊकी आहे ना? चला, मुक्ताई म्हणजे साक्षात आदिमाया चितकला. ती हसली. आता येतो.
समाधी घेऊन जाई ज्ञानदेवा, समाधी घेऊन जाई ज्ञानदेव. सोहळा अपूर्व जाहला गे माये, समाधी घेऊन जाई ज्ञानदेव. सोहळा अपूर्व जाहला गे माये, समाधी घेऊन जाई ज्ञानदेव. निवृत्तीनाथाने चालविले हाती, पाहुनी ती मूर्ती धन्य वाटे. आपण निर्गुण मागे परिदान, विश्वाचे कल्याण निरूपण. समाधी घेऊन जाई ज्ञानदेव. सोपान मुक्ताई जाहली व्याकुळ, मायेचे हे बळ राया बोले, मायेचे हे बळ राया बोले. ब्रह्माशी हे गाठ अमृताचे ताट, फुटली पहाट ब्रह्मज्ञान. नीरवाहे डोळा वैष्णव नाचतो, वैष्णव नाचतो, वैकुंठासे जातो ज्ञान राया. सोन्याचा पिंपळ झाला से निश्चळ, सज्जनाचे बळ समाधान. समाधी घेऊन जाई ज्ञानदेव. सोहळा अपूर्व जाहला गे माये, समाधी घेऊन जाई ज्ञानदेव.
ओ तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ, तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ, झाकियेले डोळे ज्ञानदेवे, भीममुद्रा डोळा निरंजनी लीन, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. नामा म्हणे आता लोपला दिनकर, नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर.